लहान मुलं नेहमी अंगठा चोखताना तुम्ही पाहिलं असेलच, पण यामागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? या मागे सुद्धा एक इंटरेस्टिंग कारण आहे, हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. लहान मुलं अंगठा का चोखतात? तर तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की लहान मुलांना भूक लागते तेव्हा ते हातपाय हलवतात. याच दरम्यान अंगठा आपोआप त्यांच्या तोंडात जातो आणि या अंगठ्यालाच अन्न समजून खरं तर लहान मुलं अंगठा चोखत असतात. पण आता लहान मुलं साधारणतः सहा महिने अंगठा चोखू शकतात, पण त्यापेक्षा जास्त काळ जर ते अंगठा चोखत असतील तर त्यांची ही सवय मोडणं खूप गरजेचं आहे. मग आता लहान मुलांची ही सवय मोडण्यासाठी तुम्ही काय करायला हवं? सो तुम्ही हे लक्षात घ्यायला हवं की लहान मुलं नेहमी अंगठ्याला अन्न समजून ते चोखत असतात. सो आता लहान मुलांना ब्रेस्ट फिडिंग करण्याचा जो टाइम आहे तो साधारणतः वीस मिनिटाचा असायला हवा. पण जर तुम्ही दहा मिनिटं ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर पुढचे दहा मिनिटं लहान मूल अंगठा चोखू शकतं. म्हणून तुम्हाला ब्रेस्ट फिडिंगचा एक टायमिंग डिसाईड करून ठेवायचा आहे आणि तेवढा वेळच तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग करायचंय. पण समजा मूल थोडं मोठं झालंय आणि आता बाटलीने दूध पियायला मुलाने सुरुवात केली आहे, तरी सुद्धा बाटलीने दूध पिण्याचा टाइम सुद्धा वीस मिनिटं असायला हवा. पण त्यापेक्षा जर कमी वेळ तुम्ही मुलाला बाटलीने दूध पाजत असाल तर मुलाला जास्त भूक लागू शकते आणि त्यामुळे ते अंगठा चोखू शकतं आणि ती सवय मुलाला पुन्हा लागू शकते. त्यामुळे तुम्हाला ब्रेस्ट फिडिंगचं किंवा मुलाला जेवढा वेळ तुम्ही अन्न देणार आहात त्याचा एक टायमिंग डिसाईड करणं खूप गरजेचं आहे. आता हे सगळं केल्यानंतर सुद्धा जर मुलाला अंगठा चोखण्याची सवय तशीच राहत असेल तर मग तुम्ही काय करायला हवं? तर सर्वात महत्वाचं तुम्हाला हे डिसाईड करायचंय की ही सवय आता तुम्हाला मोडायचीच आहे. मग त्यासाठी काय करायचं, तर मुलगा अंगठा चोखतोय म्हणून अंगठ्याला तुम्ही चटणी लावाल किंवा कोणते मसाले लावाल आणि त्यामुळे मुलगा अंगठा चोखणार नाही असं समजत असाल तर असं करू नका, कारण ते मुलाच्या आरोग्यासाठी घातक आहे. मग काय करायचं, जेव्हाही मूल तोंडामध्ये अंगठा घालत असेल त्यावेळेस एकतर तुम्हाला तो अंगठा बाजूला करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर मुलाला कोणतं ना कोणतं तरी खेळणं देऊन किंवा मुलाच्या हातामध्ये मोबाईल किंवा एंटरटेनमेंटसाठी टीव्ही लावून कशा ना कशामध्ये तरी मुलाला व्यस्त करायचे, जेणेकरून अंगठा सतत तोंडात जाणार नाही. सर्वात महत्वाचं तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय की मूल सारखं एकटं नसेल, मुलाला सतत काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला बिझी ठेवायचंय. So that's all. लहान मूल अंगठा का चोखतं? जर लहान मुलाला अंगठा चोखण्याची सवय वाढतच जात असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायला हवं, हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.